जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयात गेली अनेक वर्ष वकिली सेवा बजावून लोकांना न्याय मिळवून देण्याचे पवित्र काम करणाऱ्या पंढरपूर व मंगळवेढा येथील विधिज्ञांचा Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते सहकुटुंब गौरव व सन्मान करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी वकील बंधूंशी संवाद साधताना दिलीप धोत्रे यांनी सुरुवातीला सर्व विधिज्ञांचे आभार मानून आपला परिचय करून देताना शालेय जीवनापासून आतापर्यंतच्या राजकीय प्रवासाला उजाळा दिला आणि वकील बंधूंच्या प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करण्याचा विश्वास दिला. यावेळी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी वकील संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि ज्येष्ठ विधिज्ञांचा शाल, फेटा आणि सन्मान चिन्ह, पैठणी साडी देऊन सपत्नीक सन्मान केला. या कार्यक्रमाचे आयोजन Maharashtra नवनिर्माण सेना आणि पंढरपूर अधिवक्ता संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी दिनांक एक सप्टेंबर रोजी येथील दाते मंगल कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी पंढरपूर अधिवक्ता संघाचे अध्यक्ष राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, सचिव अभयसिंह देशमुख, सदस्य निकिता आवताडे, विजयकुमार नागटिळक, समाधान गायकवाड, विलास साळुंखे, गणेश चव्हाण, रेखा यादव यांच्यासह पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयातील विधिज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या चार पाच दिवसामध्ये मी कोर्टामध्ये आलो होतो आणि मग कोर्टामध्ये आलो असताना मी, पराग, संदीप, आमची राजेश बरोबर चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपले इथले जे ज्येष्ठ ज्येष्ठ विधिज्ञ सगळेच लोक, आपण सगळेजण या ठिकाणी गेले कित्येक वर्ष गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करताय, सर्वसामान्य न्याय देण्याचं काम करताय. आपल्याकडे कितीतरी असे पक्षकार असतात की त्यांच्याकडे पैसेच नसतात, फी द्यायला देखील पैसे नसतात, तरी देखील आपण कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्या पक्षकाराला मदत करायची, त्यांना न्याय काम आपण करत असता, त्यामुळे आम्ही ठरवलं की अशा सर्व आपल्या वकील बांधवांच्या वरिष्ठांनी मंडळींचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. राजेशने ताबडतोब होकार दिला आणि आजचा दिवस निवडला. मी आपल्या या ठिकाणी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आज या ठिकाणी दिवसभर पाऊस चालू आहे, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे. एवढा पाऊस चालू असताना देखील आपल्याकडे आपला खूप महत्वाचा वेळ असताना देखील आपण वेळात वेळ काढून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी आता सगळ्यात जवळजवळ बऱ्यापैकी लोकांची माझी ओळख आहे, परंतु मी माझा परिचय तुम्हाला देऊ इच्छितो. मी दिलीप धोत्रे, माझं शिक्षण एम ए इंग्लिश आहे. मी पंढरपूरमधलाच माझा जन्म आहे. पंढरपूरमध्ये आमच्या कडवे गल्लीतली चार नंबरची शाळा आहे, तेल्याची तिळवण शाळा, शिशुरी शाळा होती. त्या शाळेमध्ये मी पहिली ते चौथीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर मी लोकमान्य विद्यालयात शिकलो आणि मग पंढरपूर, त्यावेळेस पंढरपूर कॉलेज, आताचं कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, त्यावेळी मी एकोणीसशे एक्क्याण्णवला त्या ठिकाणी अकरावी सायन्सला प्रवेश घेतला. अकरावी बारावी सायन्स झालं. बारावी सायन्सला मला खूप चांगल्या प्रकारचे मार्क्स पडले होते. कोडोलीला, कोल्हापूरच्या कोडोलीला मला बी एम एसला माझा नंबर लागला होता. परंतु मला पूर्वीपासून थोडी राजकारणाची आवड होती. शिवसेनेच्या तालुका त्यावेळी दत्ता भोसले होते आणि पूर्वीपासून मी कट्टर हिंदुत्ववादी असल्यामुळं त्या ठिकाणी दत्ता भोसले मला म्हणाले की आता बी एम एस डॉक्टर खूप झाले, पंढरपूर नगरपालिका निवडणूक आहे, कॉलेजची निवडणूक आहे, तुम्ही त्या ठिकाणी उभं राहा, निवडून याचा तुम्हाला फ्युचर आहे, अशा पद्धतीने माझं त्यांनी माझ्या डोक्यात ते घातलं. त्यामुळे मग मी घरच्यांना फोन केला कोडोलीबद्दल की मला काही करमत नाही, माझं मन लागत नाही, आजारी पडलो इथं काय वातावरण सुरू होत नाही. आईने सांगितले ठीक आहे बाबा, तुझं गबाळ घे आणि पंढरपूरला ये. मग मी पंढरपूरला आलो आणि पंढरपूरला येऊन बी एस सी फर्स्टला त्यावेळेस ऍडमिशन घेतलं. बी एस सी फर्स्टला ऍडमिशन घेतलं आणि मग कॉलेजच्या त्यावेळेस निवडणूक असायच्या, त्यावेळेस इलेक्शन असायचं, आता आणि सिलेक्शन चालू झालं. माझी बॅच शेवटची होती इलेक्शनची. मग त्यावेळेस बी एस सी फर्स्टला निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं. माझ्या आयुष्यामध्ये आज या स्टेजला मी उभारलोय त्याच्या दुसऱ्या एका वकिलाचा सहभाग आहे हे म्हणून मी सांगतोय की माझं जे आजचं राजकीय करिअर आहे ते माझा मित्र.
संदीप मोरे, संदीप रणनवरे मी क्लासमेट, पराग जागीरदार आमचा होता, परंतु त्या निवडणुकीला मी संदीप रणनवरे उभारलो, परत कोणतरी एका निवडून निवडून येणार होता. त्यामुळे संदीप रणनवरे त्याचा अर्ज माघारी घेतला आणि म्हणून मी निवडून आलो आणि मग माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. मी राजकारणात आलो आणि संदीप वकील झाला. तसं तर मी बी एस सी फर्स्टला निवडून आल्यानंतर मग काय राजकारणी डोक्यात हवा गेली, डोक्यात हवा शिरली. मग कॉलेजचे आमचे शिक्षक लोक सगळे म्हणायचे की आतापर्यंत बी एस सीचा जो जो विद्यार्थी कॉलेजला निवडून आलाय तो फेल झाला, असं त्यांचं भाकीत होतं. आणि त्यांचं भाकीत नव्हतं पण माझ्या बाबतीत पण खरं होतं, कारण मी तसं हुशार विद्यार्थी होतो, परंतु निवडून आल्यामुळे ते डोक्यात हवा असल्यामुळे मग ते आम्ही सारखं बाहेर फिरण्या, गप्पा गोष्टी, त्यामुळे आपल्या दुर्लक्ष झालं आणि मी मी बी एस सी फर्स्ट फेल झालो. बी एस सी फर्स्ट फेल झाल्यानंतर मी साईड चेंज केली आणि बी एला ऍडमिशन घेतलं. मग मी बी ए इंग्लिश केलं, एम ए इंग्लिश केलं. मग एम ए इंग्लिश झाल्यानंतर त्यावेळेस माझी शेवटची बॅच होती, त्यावेळेस नेक्स्ट वगैरे अशी काही परीक्षा नव्हती. तुम्ही एम ए पास झाला की तुम्हाला प्राध्यापकाची नोकरी होती. मग त्यावेळेस मला इंग्लिशला पार्ट टाइम नोकरी पण लागली. मी तीन चार महिने इंग्लिशला लेक्चर म्हणून जॉब केला, परंतु माझं मन काय त्यात रमलं नाही आणि राजकारण मला स्वतःला वाटलं की स्वतः बिझनेस न व्हावा, स्वतःचा काय तर उद्योग व्यवसाय असावा, म्हणून मी या क्षेत्राकडे वळलो आणि मी मग राजकारणात आपल्या या स्टेजला आलो आणि उद्योग व्यवसायात मी यशस्वी झालो. माझे छोटे मोठे उद्योग आहे, हॉटेलचा व्यवसाय आहे, माझा इथं बँक आहे, मी एक छोटी बँक केली आहे, त्या बँकेचा मी चेअरमन आहे. त्या माध्यमातून मी लोकांची कामं करत असतो. पंढरपूरच्या सगळ्या लोकांना माहिती आहे की आतापर्यंत मी कधी राजकारणाविषयी न करता मी कायम समाजसेवा करत राहिलो. ज्यावेळेस कोरोनाचं संकट पंढरपूरला, आपल्या अख्ख्या देशात कोरोना संकट जगात आलं होतं, त्यावेळेस आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही, मी माझ्या सहकार्यांनी आमच्या जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या संकटाच्या त्या दोन वर्षामध्ये या पंढरपूरमधला एकही माझी माता भगिनी वडीलधारी मंडळी उपाशी कोणी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली होती. सगळ्यांना त्या ठिकाणी मदत करायचं काम केलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते, अनेक लोकांचा.